Chandur Railway तालुक्यातील बग्गी येथे शेतकऱ्याचा करंट लागून मृत्यू झाल्याची चर्चा पसरली आहे. बग्गी येथील शेतकरी प्रफुल्ल चौखडे हे शेतात पिकाला पाणी ओलवण्याकरिता सकाळी 9 वाजताच्या सुमारास शेतात गेले असता करंट लागून पडल्याची चर्चा पूर्णतः बग्गी गावात पसरली होती. घटनास्थळी गावातील अनेक ग्रामस्थ पोहोचले असता मृतक प्रफुल्ल चौखडे हे त्यांच्या शेतातील विहिरीजवळ मृतक पडले असल्याचे बोलल्या जात होते. त्यांना तालुक्यातील शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता दाखल केले. मृतक प्रफुल्ल चौखडे यांच्या मागे पत्नीसह एक मुलगा व एक मुलगी असा आप्त परिवार आहे. त्यांच्या या मृत्यूने बग्गी या गावात शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. मृतक प्रफुल्ल चौखडे यांच्यावर हिंदू स्मशानभूमी बग्गी येथे 4 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आला. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.